पार्क स्टेडियम क्रिकेटला देण्यास विरोध नाही, परंतु अन्य खेळाची मैदाने संबंधित जिल्हा संघटनेला द्या अशी मागणी सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा फेडरेशनच्या वतीनं पालिका आयुक्ताकडे करण्यात आली.
Indira Gandhi park stadium Maharashtra cricket असोसिएशनला देण्यास आमचा विरोध नाही, परंतु अन्य खेळाची मैदानं संबंधित जिल्हा संघटनेला द्या अशी मागणी सोलापूर शहर आणि जिल्हा क्रीडा फेडरेशननं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली आहे. याचं निवेदन मंगळवारी फेडरेशनचे पदाधिकारी आणि सर्व जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं फेडरेशनचे अध्यक्ष महेश गादेकर यांनी दिलं. यावेळी फेडरेशनचे उपाध्यक्ष झुबिन अमेरिया, राजीव देसाई, प्रिया पवार, सचिव प्राध्यापक डॉक्टर किरण चौगुले, सहसचिव सुदेश मालप, चंद्रकांत रेंबसू, अनिल पाटील, खजिनदार प्राध्यापक डॉक्टर आनंद चव्हाण, सदस्य शफी शेख, झेड एम पुणेकर, संतोष खेडे, दशरथ गुरव, मरगू जाधव, अजित कुमार संगवे, सत्येन जाधव, सुरेश खुर्द भोसले, पार्वतय्या श्रीराम, सुदेश देशमुख, प्राध्यापक शरण बसवेश्वर वांगी, सुनील चव्हाण, उमाकांत गायकवाड, मोहन राजपूत, राजाराम शितोळे, संतोष कदम, पुंडलिक कलखामकर, शिवशंकर राठोड तसंच सुवर्णा कांबळे आदींची उपस्थिती होती.
हे त्यांनी नियमाप्रमाणे क्रिकेटसाठी एम सी एला हस्तांतरित करत करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आम्हा सर्वांना सोलापूरकरांना आनंद आहे. परंतु त्याचबरोबर त्या परिसरात इतर जे खेळ आहेत, खो खो असेल, कबड्डी असेल, table tennis, swimming, volleyball, squash या सर्व खेळांच्या खेळांना खेळासाठी आरक्षित असणारी क्रीडांगणंसुद्धा एम सीला हस्तांतरित करण्याचा घाट घातला गेला असं म्हणायला हरकत नाही. आणि तो न करता इतर जी खेळ आहेत त्यांनासुद्धा तिथं चालना मिळावी याकरता आम्ही सर्वांनी एक आज नम्रपूर्वक निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे. अगदी चर्चा त्या संदर्भात सकारात्मक झालेली आहे. आणि शालेय क्रीडासुद्धा ज्या इतर ठिकाणी होतात त्या त्या पार्क स्टेडियम पार्क इतर चांगल्या ठिकाणी व्हाव्यात या दृष्टीनं सुद्धा आपण सांगितलं की जिथं बेसिक सुविधा ज्या असेल, मेडिकल असेल, त्याचबरोबर toilet bathroom, ladies changing room या सर्व सुविधा खेळाडूंना मिळाव्यात या अनुषंगानं एक निवेदन माननीय सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा फेडरेशनचे अध्यक्ष गादेकर साहेब व त्यांच्याबरोबर इतर सर्व क्रीडा फेडरेशनचे पदाधिकारी मिळून आम्ही दिलेलं आहे.
पार्क किंवा इतर चांगल्या ठिकाणी व्हावे.